जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
गीत अधिवेशनात पोचलं पाहिजे आणि आपल्याला कर्जमाफी झाली पाहिजे. हे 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 ला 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 हे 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 हे. कधी बदलणार आहे शेतकऱ्यांचे दिशा, का राज्य करण्या बोलवो स्वर्गातील राजा इंद्र. तू सांग ना देवेंद्र, तू सांग ना नरेंद्र, तू सांग ना देवेंद्र, तू सांग ना नरेंद्र. निवडून दिले होते आम्ही एकजुटीने तुम्हा, भले कराल हायस होती आम्हा शेतकऱ्यांना. अरे हसतील हजार कामे तुमच्या पाठीमागे जरी रे, केला गडकरी तुम्ही फक्त रोड करी रे. शेतकऱ्या केले तुम्ही झाडावरची बांद्र, तू सांग ना नरेंद्र, तू सांग ना देवेंद्र. हे गीत गाण्याआधी मी दोन शब्द बोलणार आहे. मला हे या ठिकाणी शेतकरी सुपरस्टार म्हणून माझं बॅनर लावलं आणि मला बरेच शेतकरी आता शेतकरी सुपरस्टार म्हणतात, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी शेतकऱ्यावर एक शेर बोलतो. न शाहरुख ना अमिताभ ना बॉलीवुड हॉलीवुड का कोई स्टार है, न शाहरुख ना अमिताभ ना बॉलीवुड हॉलीवुड में कोई स्टार है, और मेरे देशवासियों, रात दिन जागकर तुम्हें अनाज खिलाने वाला किसान ही सुपरस्टार है. या ठिकाणी उपस्थित असलेला प्रत्येक शेतकरी सुपरस्टार आहे. शेतकरी सुपरस्टार असण्याचे हजारो कारणे आहे. मी काही सांगतो, जर श्रीमंताच्या घरी भोजन असलं, जर श्रीमंताच्या घरी लग्न असलं, तर 100 पेक्षा माणसं त्या ठिकाणी इन्व्हाइट केले जात नाही. या उलट आमच्या शेतकऱ्याच्या घरी जर द्वादशी निमित्त भोजन असलं तर घर पिच्छे आमंत्रण असतं, म्हणून शेतकरी सुपरस्टार आहे.
एका माणसाला तीन अवलादी, एक IAS आहे, एक IPS आहे आणि एक शेतकरी आहे. तर IAS आणि IPSच्या बापाला जगवण्याची ताकद फक्त शेतकऱ्यात आहे. सरकारच्या बाबाची ताकद नाही, सरकारच्या बापाची अवकत नाही की आपल्या कर्मचाऱ्याच्या पगारी दर महिन्याला करतील. परंतु आमचा शेतकरी बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून सरदाराला ऍडव्हान्स पेमेंट करतो, म्हणून शेतकरी सुपरस्टार आहे. आमच्या शेतकऱ्याच्या अंगात चांगले कपडे नाही, पायात चप्पल नाही, बायकोच्या डोक्याला तेल नाही, मुलं चांगल्या शाळेत नाही, तरी आमचा शेतकरी भीत नाही, घाबरत नाही, कसत नाही, मरत नाही. तर आमचा शेतकरी सुपरस्टार कधी मरतो माहित आहे? बाजारच्या दिवशी. बाजारच्या दिवशी बाजारला गेल्यानंतर, मजुराची मजुरी दिल्यानंतर, अनेक दुकानदारांच्या दारी असह्य बसून ज्या वेळेस त्याची थैली, ज्यावेळेस त्याची पिवसी बाजाराहून घरी रिकामी जाते, त्यावेळेस त्याच्या मनात विचार येतो की माझ्या आई वडिलाचं मी मेडिकल घेऊ शकलो नाही, माझ्या चिमुकल्यासाठी मी खाऊ घेऊ शकलो नाही, माझ्या धर्मपत्नीने सांगितलेल्या गोष्टी वस्तू मी घेऊ शकलो नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार येऊन त्याच्या पोटात आगीचा गोळा उठतो आणि एका झाडाला लटकून तो त्याची जीवनयात्रा संपवतो. आणि त्या ठिकाणी आमचा शेतकरी खचतो आणि याला कारणीभूत आहेत फक्त राजकारणी. या सगळ्या योजना ज्याच्यात पैसे खाता येतील त्या राबवतात, पण शेतकऱ्याची कर्जमाफी कशामुळे करत नाहीत? तर त्याचं कारण आहे की एक खट्ट्या एक रकमी रक्कम त्यांना रिझर्व्ह बँकेला, बँकांना द्यावी लागते आणि त्याच्यात काही खाता येत नाही म्हणून. नाहीतर बाकीचं एखादं काम ठेवून यांनी शेतकरी कर्जमाफी करायला पाहिजे. यापुढे पुढचं गीत मी गातो आणि हे गीत आपलं अधिवेशनात पोचून आपल्याला कर्जमाफी झालीच पाहिजे. तुमचा आक्रोश त्या ठिकाणी पोचला पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. निवडणुकीत लाडक्या बहिणीची गरज कशी भासली, शेतकरी रोज फाशी घेतो लाज नाही का वाटली. निवडणुकीत लाडक्या बहिणीची गरज कशी भासली, शेतकरी रोज फाशी घेतो लाज नाही का वाटली. कर्जमाफी कधी करणार केंद्र आणि राज्य, कर्जमाफी कधी करणार राज्य आणि केंद्र. तू सांग ना नरेंद्र, तू सांग ना देवेंद्र, तू सांग ना एकनाथ, तू सांग ना अजित.
सोयाबीन तुरी गेल्या आमच्या घरातून साऱ्या, बायकोला घेऊ शकलो नाही सक्रातीला साड्या. सोयाबीन तुरी गेल्या आमच्या घरातून साऱ्या, बायकोला घेऊ शकलो नाही सक्रातीला साड्या. मुलांच्या शाळेची फी आमच्याकडे अजून बाकी, फी भरा पप्पा म्हणल्यावर मुलांची मागतो माफी. कर्जमाफी कधी करणार राज्य आणि केंद्र? तू सांग ना नरेंद्र, तू सांग ना देवेंद्र, तू सांग शरदचंद्र, तू सांग ना एकनाथ. फडणवीस साहेब, राज्यामध्ये कवर करता, उद्धव डावलून केला तुम्ही, पुढे होता शिंदे. राज्यामध्ये कवर करता चबला डबलीचे धंदे. शहाणा नाही कार कोणी, सगळे हाका वेडे. स्वामीनाथनचे पाठ नाही कर तुमच्या पाडे. कुणाच्या पाठीत हाणू बुक्का बनून धर्मेंद्र, कुणाच्या पाठीत हाणू बुक्का बनून धर्मेंद्र. तू सांग ना नरेंद्र, तू सांग ना देवेंद्र, तू सांग ना नरेंद्र, तू सांग ना देवेंद्र, तू सांग ना एकनाथ, तू सांग ना अजित. धन्यवाद.